नमस्कार मित्रांनो, आज हा होळी विशेष एपिसोड करत आहे. मी ठाण्याच्या ऐतिहासिक घंटाळी मंदिरामध्ये आहे आणि माझ्यासोबत मंदिराचे विश्वस्त डॉक्टर सुधीर रानडे आहेत. आणि मी डॉक्टर रानडेंना विचारणार आहे की पहिलं म्हणजे घंटाळी मंदिराचं एक ऐतिहासिक महत्त्व, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
सदर घंटाळी मंदिर हे 250 वर्षाचं प्राचीन मंदिर आहे. चिमाजी आप्पा 1650-52 मध्ये ज्या वेळेला वसई स्वारीच्या निमित्ताने इकडे आले होते त्यावेळेला ज्या काही मंदिरांचा उल्लेख आहे त्याच्यामध्ये कोकणेश्वर, गावदेवी आणि घंटाळी मंदिर. पेशव्यांचं 5 रुपये वर्षासन या मंदिराला होतं. 1856च्या गॅझेटमध्ये याचा उल्लेख आहे. असं हे अतिशय प्राचीन मंदिर असलं तरी खाजगी होतं, खाजगी मालकीचं होतं. सध्या ते जे वारसदार आहे गावबा मंडळी विशेष, त्यांच्याकडून हिंदू जागृती न्यासने 10 नोव्हेंबरला दिवाळीच्या पहिल्या दिवशी रितसर खरेदी केली. त्यासाठी नौपाडा भागातल्या हजारो लोकांनी त्यासाठी निधी उभारला आणि त्यामुळे गेल्या 3 वर्षापासून हिंदू जागृती न्यासतर्फे आपण याचं व्यवस्थापन करत होतो. आणि एकंदरच हिंदू धर्मातले वेगवेगळे सण, वार, उत्सव, परंपरा याचं हे घंटाळी मंदिर हे सांस्कृतिक, सामाजिक असं केंद्र कसं राहील या निमित्ताने असा आमचा प्रयत्न राहिलेला आहे.
पण एक तुम्हाला म्हणजे मध्ये प्रश्न विचारतो की ठाण्यामध्ये हिंदू जागृती माहीत नाही असं खचितच कोणी असेल, पण हिंदू जागृती न्यास मुख्यतः गणेशोत्सव आणि गणेशोत्सवाच्या विसर्जनाची मिरवणूक याच्यासाठी जास्त लोकांच्या लक्षात आहे. मग हिंदू जागृती न्यासाला असं का वाटलं की एक मंदिर, आणि मी स्वतः घंटाळी मंदिरात अगदी लहानपणापासून येतोय, तेव्हा ते खाजगी एक मंदिर होतं, पण ते मंदिर आपण घ्यावं असं हिंदू जागृती न्यासाला का वाटलं?
इथले जोशी कुटुंबीय हे गेल्या 60-70 वर्षापासून याचे पुजारी होते गावबा. त्यांनी ज्यावेळेला इथून हलायचं आणि आता मंदिरात राहायचं नाही असा निर्णय घेतल्यावर त्यांच्या साहजिक 60 वर्ष एका विशिष्ट पद्धतीने पावित्र्याने जपलेलं कुठल्या तरी चांगल्या ट्रस्टनी हे सांभाळावं असं त्यांच्या मनात होतं आणि त्यामुळे ते हिंदू जागृती न्यासाकडे म्हणजे माझ्याकडे आले होते. आणि आम्ही झावा मंडळीशी कॉन्टॅक्ट केला आणि त्यामुळे हिंदू जागृती न्यासाने हे खरेदी करायचं असं ठरलं. त्यांची जी सदिच्छा होती ती ती एक प्रकारे पूर्ण झाली. गेली 3 वर्ष ती विविध परंपरांचं सण, उत्सव, वार हे आपण सर्व इथे साजरे करतो. नाहीतर पूर्वी फक्त एक 5-6 प्रकारचेच उत्सव या ठिकाणी व्हायचे. तर त्यामुळे हिंदू जागृती न्यासाने आणि त्यासाठी नौपाडा भागातल्याच लोकांचं आम्ही लोकवर्गणी गोळा करून आज हिंदू जागृती न्यास हे केवळ निमित्त मात्र आहे, पण नौपाड्यातल्या सर्व लोकांनी एकत्रित येऊन उभारलेलं असं हे मंदिराची व्यवस्था आता आहे. व्यवस्थापन
म्हणून आज म्हणजे मला असं वाटतं होळीचा सण इथे पहिल्यांदाच अनेक वर्षात मी बघतोय, पहिल्यांदाच होळीचा सण साजरा केला जातोय. मला त्याच्याबद्दल थोडंसं असं बोलावं वाटतं की गेली अनेक वर्ष मला आठवत होतं की मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये, पुण्यामध्ये अनेक गृहनिर्माण संकुलांमध्ये होळी असेल, दिवाळी असेल किंवा अन्य सण साजरे केले जायचे. आता असं झालं की लोकांची संख्याही थोडी कमी झाली आणि लोकांचा वेगवेगळ्या गोष्टींमध्ये असलेली व्यस्तताही वाढलेली आहे आणि त्यामुळे असे सण साजरे करणं कमी झालेलं आहे. आणि या पार्श्वभूमीवर जेव्हा घंटाळी मंदिरासारखी एक प्राचीन संस्था, इतिहास असलेली संस्था अशा प्रकारचा सण साजरा करते आणि त्या निमित्ताने लोकांना एकत्र आणणं, लोकांना एक आपल्या सांस्कृतिक समृद्धतेची जाणीव करून देते, तर याच्या मागचा उद्देश काय आहे तुम्ही सांगू शकता?
गेल्या वर्षीपासूनच हा होळी उत्सव इथे सुरू केला. त्याच्या मागचं महत्वाचं म्हणजे प्रत्येक आता गेल्या वर्षीपासून जसं हिंदुत्वाचा भाव सगळीकडे वाढतोय तसं लोक विचारणा करतायत की हिंदू म्हणून काय करावं आम्ही, असं थोडक्यात तुम्ही आम्हाला काही सांगितलं आणि म्हणून हिंदू कर्तव्य दिनदर्शिका देख या दुसऱ्या 2 वर्षापूर्वीपासून सुरू केली. आणि त्याच्यामध्ये सगळे सण वार याच्या मागचं शास्त्रीय तत्व काय आहे, काय एकत्र येऊन करायचं असतं, काय नेमकं करायचं असतं, मग कालमान आणि काळानुसार त्याच्यामध्ये परिवर्तन कसे करता येतील. मला एक 2-3 आग्रहाने सांगायचे आहे की या ठिकाणी आम्ही जी काष्ठ वापरली फक्त गोबरपासून बनवलेली काष्ठ आहे. इंदूरमध्ये अशी एक होळी होते. इंदूरमध्ये कुठल्याही होळीमध्ये लाकडं वापरली जात नाही, गोबर काष्ठच वापरली जाते. दुसरं, हा एक कौटुंबिक आनंद सोहळा म्हणून लोकांनी आज जर तुम्ही इथे बघितलं तर या परिसरातले अनेक जण सहकुटुंब आलेले आहेत, चांगले गप्पा गोष्टी करतायत, भेळ खातायत. आता याच्यामध्ये एक आग्रहपूर्वक आम्ही केलंय की प्रत्येक घरनं आता इथे बघितलं तर ढीगभर पुरणपोळ्या आता गोळा झाल्या आहेत, रात्रीपर्यंत आणखीन होतील. आम्ही आग्रहपूर्वक की रस्त्यावरती निराश्रित असतील, अनाथाश्रम असतील, यांच्यामध्ये आपल्या घरची एक पुरणपोळी वंचितांसाठी असं हे करून लोकांना आवाहन केलंय. आज लोकांनी बरोबर येताना पोळ्याही गोळा केलेल्या आहेत, तिथे जमा केल्या आहेत. मी उद्या दुपारी 12 वाजेपर्यंत रस्त्यावरती असतील, अनाथाश्रम असतील, वृद्धाश्रम असतील, या सगळ्यांना आम्ही वाटतो. हे काल परतवय याला जो काही कळ देण्याची गरज आहे ती देखील, आणि सुदैवाने नौपाडा हा जो आहे हा सुशिक्षितांचा असल्यामुळे अशा कालपरत्वे आम्ही जे परिवर्तित काही उपक्रम सुचवतो त्याला भरघोस प्रतिसाद हा इथे दिला जातो. आणि म्हणून होळी या उत्सवाला आणखी थोडं जरा वेगळं स्वरूप देऊन काही नवीन आणखीन रूढी परंपरा निर्माण करण्याचा प्रयत्न यामागचा आहे.
पण होळीच्या शिवाय आणखीन वर्षभर साधारणतः कोणकोणत्या महत्त्वाच्या गोष्टी, किंवा मी आता बघतो आठवड्याला संध्याकाळी इथे जप करायला लोक आलेले असतात, प्रवचन असतात, कीर्तन असतात, अशा कोणकोणत्या वेगवेगळ्या सांस्कृतिक कार्यक्रम इथे पार पडतात?
जवळजवळ 26 प्रकारचे कार्यक्रम उपक्रम आम्ही तुलसी विवाह सुद्धा करतोय इथे. आणि या भागातले हजारो लोक येऊन एखादं घरातलं कार्य असावं अशा प्रकारचा हा कार्यक्रम इथे होतो. 26 प्रकारचे उत्सव करतो. आता रामाचं नवरात्र होणार आहे आणि या व्यतिरिक्त छोटे छोटे आता शाकंभरी नवरात्र केलं होतं जानेवारीमध्ये, त्याच्यामध्ये या परिसरातली रोज 30-30 40-40 पहाटे बनवलेली ताजी भाजी इथे 6च्या अगोदर आणून द्यायची आणि त्या त्या प्रांतातल्या भाज्यांचं म्हणजे काल परतवे आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे असे कार्यक्रम उपक्रम इथे करतो. त्याच्यामध्ये एक महत्वाचा आता गणेशोत्सव नवरात्रोत्सव तर मोठ्या प्रमाणावर होतो, तुळशी विवाह तर मी सांगितलं. आता रामाचं नवरात्र देखील यावेळेला पाडवा ते रामनवमी साजरे करणार आहोत. त्याच्याचबरोबर ज्याला अक्षय तृतीयेला सुद्धा मोठा कार्यक्रम इथे होतो, चैत्रागौर मांडली जाते आणि मोठ्या प्रमाणावर महिलांचा हळदी कुंकू होतं. संक्रांतीचा उत्सव आम्ही साजरा करतो. संक्रांत आम्ही ज्या झोपडपट्ट्या आहेत त्याच्यामधल्या महिलांना यावेळेला 1,500 काचेचे सेट, 2 बाटल्यांचे सेट त्यांना संक्रांतीचा, आणि हे सगळे या परिसरातल्या 1,500 महिलांनी त्याच्यासाठी 100-100 रुपये दिले. आणि म्हणून एक महत्वाचा गेली 3 वर्षापासून की आपल्या घरामध्ये वाढदिवस असेल, काही श्राद्ध स्मृतिदिन असेल, तर या निमित्ताने इथे अन्नदान करा असं त्यांनी आम्ही आवाहन केलंय. गेल्या 2 वर्षात 22 लाख रुपयाचा किराणा इथे प्रत्यक्ष धान्य रूपाने आणि पैसा रूपाने इथे आलेला आहे. आणि रायगड आणि पालघर या जिल्ह्यातल्या 19 वसतिगृह, अनाथाश्रम यांना आम्ही हा किराणा त्यांच्या ठिकाणी पोचवून देतो. त्यामुळे नौपाडा भागामध्ये या सगळ्या उपक्रमांचं अतिशय चांगल्या प्रकारे स्वागत होतंय. आता या पाडव्याच्या निमित्ताने 31 मार्चच्या अगोदर आमच्या जवळजवळ 3-4 लाख रुपयाचं अन्नधान्य हे गोळा होत, काही आर्थिक रूपाने असेल, काही धान्य रूपाने असेल, आणि आम्ही आमच्या या वसतिगृहात पुरवतो.
कारण एक गोष्ट बदललेली दिसते गेल्या काही वर्षात, ती म्हणजे लोकांना आपण हिंदू असल्याची जाणीव झालेली आहे आणि त्याची लाज न वाटता अभिमान वाटतो आहे. पण अभिमान वाटला तरी अयोध्येत भव्य श्रीराम मंदिर झालं, काशी विश्वनाथ मुक्त झालं, पण याच्या पलीकडे जाऊन हिंदू म्हणून मी काय केलं पाहिजे आणि हिंदू म्हणून आपण सगळ्यांनी काय केलं पाहिजे याचं उत्तर हे मंदिर देण्याचा प्रयत्न करताय का? मी माझा प्रश्न विचारताना पुढे असं म्हणतो, कारण एकीकडे हिंदू समाजाचं संघटन, एकीकडे हिंदू जीवनातले महत्वाचे सण उत्सव हे साजरे करणं आणि दुसरीकडे सामाजिक उत्तरदायित्वही, जे समाजातल्या वंचित शोषित घटकांपर्यंतही पोहोचणं, त्यांना सहभागी करून घेणं, असं तिहेरी उद्दिष्ट आहे.
हो, निश्चित निश्चित आहे. सामाजिक समरसता हा भाव या सगळ्यातला. आता एक उदाहरण म्हणून देतो. नवरात्रात ललिता पंचमीच्या दिवशी जे कन्यापूजन असतं आणि हिंदू समाजातल्या विविध जाती जमातीचं, अगदी बंजारा जात असेल, आदिवासी समाजातल्या, वारली समाजातल्या असतील, अगदी बौद्ध समाजातल्या सुद्धा मुली तिथे आलेल्या आहेत. आणि या पुढे जाऊन रस्त्यावर नाक्यावरती गजरे वगैरे विकणाऱ्या मुली आहेत तिथे 3 हात नाक्यावर त्यांचं केंद्रही चालतं, सिग्नल शाळा, त्या सुद्धा 17 मुलींना इथे बोलवून त्यांची पाद्यपूजा करून आणि त्यांना आपण कन्या चोळी किंवा फ्रॉक अशी वस्तू भेट म्हणून देतो.
सिग्नल.
ते पैसे सुद्धा त्यावेळेला 182 मुलींचं पूजन इथे झालं. तो पैसा देखील या भागातल्या महिलांनी 600-600 रुपये दिले. आणि त्यामुळे सामाजिक समरसता म्हणून सर्व समाजाला एकत्र करण्याच्या दृष्टीने जे जे उपक्रम द्यायचे. आता कोजागिरीच्या दिवशी वाल्मिकी जयंती असते. मी वाल्मिकी समाजामध्ये 2000 लाडू त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने जाऊन दिले. रोहिदास जयंती होती, 2008 उत्सव ठाण्यामध्ये होतात, त्या उत्सवामध्ये जाऊन 2000 बुंदीचे लाडू साजूक तुपातले. त्यासाठी समाजाकडे नुसतं आवाहन केलं की देणारी लोक इथे येत आहेत आणि त्या कार्यक्रमात जा. आम्ही आता अण्णाभाऊ साठ्यांची जयंती देखील 1 ऑगस्टला मोठी साजरी होत असते, त्याही कार्यक्रमात जातो. बुद्ध पौर्णिमा किंवा आंबेडकर जयंतीच्या वेळेला त्या समाजामध्ये त्यांचे भंडारे आणि मोठ्या प्रमाणावर होतात, त्याही ठिकाणी जो काही किराणा वगैरे द्यायचा हा या घंटाळी मंदिरातून दिला जातो. आणि त्यामुळे आता म्हणजे काही काही गोष्टी नव्याने माहिती होतात. आता 10 मार्चला ढोर समाजाचे कैकैया म्हणून वीरशैव याचे ते शिष्य, तर इथे वारली पाड्यामध्ये मोठा कार्यक्रम होतो. यावेळेला खूप उशिरा लक्षात आल्यामुळे परंतु आम्ही आमच्या माध्यमातून 25,000 रुपयाची आर्थिक मदत त्या समाजाला केली. त्यामुळे हिंदू समाजातले वेगवेगळी जाती जमाती आहेत, त्यांना आपल्या मंदिराच्या माध्यमातून संपर्क कसा करायचा याचा प्रयत्न
मला असं आठवतं की स्वामी विवेकानंदांची वेगवेगळी व्याख्यानं जर ऐकली, त्यांचे जर वेगवेगळे लिहिलेले लेख वाचले, तर त्याच्यात असं दिसतं की हिंदू समाज किंवा हिंदू धर्म इतरांपेक्षा वेगळा आहे, कारण बाकीच्या धर्मांमध्ये मुख्यतः एक देव, एक पुस्तक किंवा एक प्रार्थना स्थळ, किंवा ते चर्च असेल, ते मशीद असेल किंवा सिनेगॉग जे काय असेल ते त्याच्या केंद्राभोवती ते त्या धर्माचं एक प्रमुख एक संस्था असते. हिंदू धर्मात मंदिराचं स्थान हे अनेक लोकांनी वैयक्तिक श्रद्धेपोटी आणि त्यामुळे एक प्रकारचा विस्कळीतपणा त्याला असतो. पण हा जो नवीन उपक्रम ठाण्यात इथे दिसतोय की अगदी एक शहर एक मंदिर नाही, पण किमान एक विभाग, एक प्रभाग, एक मोठं मंदिर, बाकी वैयक्तिक छोटी छोटी मंदिरं असू शकतात, पण हे तुम्हाला हे मॉडेल म्हणून Maharashtra त आणि देशात अन्य ठिकाणी ही मोठ्या प्रकारे हे केलं जाऊ शकतं.
करायचंय. त्याच्यासाठी दोन आमचे प्रयत्न आहे. या आषाढी एकादशी अगोदर होईल. विशेषतः मी 26 वर्ष जवळजवळ विश्व हिंदू परिषदेचं काम बघितलेलं आहे, त्यामुळे इथला वारकरी संप्रदाय मोठ्या प्रमाणावर माझ्याशी परिचित आहे, मी ओळखतो. आणि आमचा एक विशेष क्रांतिकारी उपक्रम सुरू होणार आहे, तो म्हणजे सत्यमल्हारी पूजा प्रयोग. खंडोबा हे दैवत आहे, तो बहुजन समाजाला जोडणार आहे. अनेक ब्राह्मणांची कुलदेवता मल्हारी मार्तंड आणि विशेषतः मातंग आणि आत्ता ते बौद्ध झालेले आहे महार समाज, त्यांची सुद्धा मनामध्ये खंडोबाची उपासना, अनेकांच्या घरामध्ये खंडोबाची प्रतिमा आहे.
हो हो.
या सगळ्यांना जोडणारं दैवत म्हणून जसं सत्यनारायण आहे, सत्यविनायक आहे, तसं सत्यमल्हारी पूजा प्रयोग विधी या 2 वर्षापासूनच डोक्यात होता आमच्या, परंतु प्रत्यक्षात हे कोरोना आणि याच्यात मूर्त स्वरूप आलं नाही.
हम्म
जसं विष्णू सहस्रनाम आहे तसं मल्हारी सहस्रनाम आहे, तर त्याची पोथीच सिद्ध करतोय.
हम्म हम्म.
आणि वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं की पहिलं आषाढी एकादशीला आम्ही Maharashtra त एकाच वेळेला सर्व घरांमधून जसं सत्यविनायक सत्यनारायण होतं तसं सत्यमल्हारी पूजा प्रयोग विधी याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर विशेषतः मातंग समाज जो आहे, मला मातंग समाजाविषयी फार मोठी ज्याला आपल्याला म्हणता येईल की प्रीती आहे.
ते कडवट हिंदू
कडवट हिंदू, पण हिंदू समाजाने जसा अन्य समाजांवर अन्याय केलाय तसं याही समाजावर केलाय, पण ते हिंदू धर्माला चिकटून राहिले.
केलेलं आहे, राहिलेलं आहे.
अण्णाभाऊ साठ्यांमुळे असेल, काही असेल, आजही चिकटून आहे. आणि त्यामुळे मातंग समाजामध्ये खंडोबाचं मोठं स्थान, मोठ्या प्रमाणावर पदयात्रा जात असतात. तर एक सामाजिक समरसता म्हणून हा सत्यमल्हारी पूजा प्रयोग विधी याची पोथी ही बरीचशी तयार झालेली आहे. पण या आषाढी एकादशीच्या अगोदर त्याचं प्रकाशन करून विस्तार आम्ही करणार आहोत.
म्हणजे आज समाज जातीच्या आधारावर, प्रांताच्या आधारावर वाटला जात असताना, विभागला जात असताना अशा प्रकारे एक मंदिरांनी त्याच्यामध्ये पुढाकार घेऊन समाजाला एकत्र आणणं आणि त्याला एक हिंदू म्हणून ती ओळख अधिक तीव्र करणं, अधिक प्रबळ करणं हे याच्यात आज आवश्यक आहे.
आणि हे आम्हीच करतोय असं नाही, ही काळाची गरज आहे.
हो.
कदाचित तुमच्या कानावर आला असेल की नवीन स्मृती आता पुढच्या वर्षी मोठं कुंभपर्व होणार आहे. त्याच्या अगोदर कालानुपरत्वे महिलांना वेदाधिकार, सर्व हिंदूंना समान अधिकार, अशा प्रकारचं काही मनुस्मृतीनंतर सुद्धा, म्हणजे शेवटची स्मृती 352 वर्षापूर्वी धरू आपण देवल स्मृती, आता त्याच्यामध्येही काही बदल झाले, त्याच्यामध्ये परावर्तनाचा भाग असेल. आणि त्याच्यामध्ये मी आग्रहपूर्वक सांगतो की 100 वर्षापूर्वी नारायण गुरुंनी केरळमध्ये अस्पृश्य समाजाला सांगितलं की ठीक आहे, ते तुम्हाला घेत नाहीत ना मंदिरात, तुम्ही तुमची मंदिरं करा.
हो, स्वातंत्र्य सावरकरांनी पण
आपण आणि केली ना. आज 100 वर्ष झाली आणि जसं शाहू महाराजांना राजाराम शास्त्री भागवत मिळाले आणि शास्त्र जगद्गुरू त्यांनी पद निर्माण केलं, मिळाले ना. उदारमतवादी संत महंत आहेत, ब्रह्मवृंदांमधले आहेत, नारायण गुरुंनाही मिळाले आणि त्यांनी या बहुजन समाजातल्या पुजाऱ्यांना प्रशिक्षण दिलं. आज 100 वर्ष झाल्यानंतर आज जे देवस्वम बोर्ड आहे त्याच्यामध्ये अस्पृश्य समाजातले सुद्धा पुजारी म्हणून तिथे बसलेले आहे. आणि अशा प्रकारे फार मोठं परिवर्तन या पुढच्या 5-10 वर्षामध्ये काशी विद्वत सभेने ती स्मृती सिद्ध केली, ती सगळ्यांसमोर मांडली जाईल पुढच्या वर्षी. आणि त्याच्या मोठ्या प्रमाणावर प्रती या म्हणजे धार्मिक क्षेत्रातनं तो काही पुढाकार घेतला गेला पाहिजे, शंकराचार्यांपासून सगळ्यांनी पुढाकार करून येऊ नये सुरू केले. त्यामुळे फक्त आम्हीच करतोय असं नाही, सर्व ठिकाणी अशा प्रकारे आपण कालानुपरत्वे काही बदल केला पाहिजे, महिलांना सर्वांना समान अधिकार दिला पाहिजे. अशा प्रकारच्या भूमिकेतनं फार मोठी परिवर्तन हिंदू धर्मामध्ये, आपल्या संस्कृतीमध्ये, आपल्या धर्मग्रंथांमध्ये करायची फार मोठी योजना चालू आहे.
आज इथे उपस्थित लोकांचा सहभाग बघितल्यावर ही आपण जे कार्य करतात ते अनेकांपर्यंत पोचलं आहे याची प्रचिती येतेच, पण तरी देखील ज्यांना या गोष्टी माहिती नाही आहेत आणि अशा प्रकारच्या उपक्रमात ज्यांना सहभागी व्हायचं आहे त्यांच्यासाठी ते कशा प्रकारे जोडले जाऊ शकतात, त्याच्याबद्दल काय सांगाल?
आम्ही घंटाळी परिवार अशा एक काय प्लॅटफॉर्म तयार केला आहे. जसा मला याच्यावरनं आम्हाला सुचलं पांडुरंग परिवार एक पंढरपूरला आहे, सुधाकर परिचारक आणि फार मोठ्या प्रमाणात लोक, मनामध्ये सद्भाव निर्मिती झाली पाहिजे, ही सेल्फलेस काहीतरी केलं पाहिजे, अशा प्रकारची भावना निर्माण झाली पाहिजे.
हो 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 हो, काम केले.
या दृष्टीतनं 10,000 कुटुंब पहिल्या टप्प्यामध्ये घंटाळी परिवाराशी जोडले जाणं, त्याच्यामध्ये रोज काहीतरी धर्माच्या व्याख्या या वेगवेगळ्या असू शकतात, पण व्यासाने सुद्धा शेवटी म्हटलं महाजनो येन गतस्थ पंथा, आणि दोनच सांगितले, बाबा रे परोपकारा पुण्याय पापाय परप्रेम. आणि त्यामुळे निस्वार्थ निरपेक्ष, याच्यामध्ये वैयक्तिक आपल्या कुटुंबाचा काही स्वार्थ नाही, असं काहीतरी कर्म रोज करत राहा, अशा प्रकारचं आवाहन करणारा घंटाळी परिवार आता 10,000 कुटुंबांना सामावून घेणारा अशा प्रकारचं आम्ही सुरू करतो. आणि त्याच्या माध्यमातून मग आम्ही वेगवेगळ्या प्रकारची सद्भाव शिबिरं, मग हिंदू धर्म आणि तत्वज्ञानावर आधारित काय काय घरामध्ये संस्काराचं वातावरण आपल्याकडे असावं, इथे आम्ही तुम्हाला काय देऊ शकतो, अशा प्रकारचं काही त्या घंटाळी परिवाराच्या माध्यमातून करायचं, अशा प्रकारची योजना केली आहे. आणि या गुढीपाडव्यापासून त्या सगळ्या योजनेला सुरुवात.
धन्यवाद डॉक्टर, तुम्ही आज वेळ दिलात. आणि खरं तर हे काही आजचा हा कार्यक्रम आहे तो काही नियोजित नव्हता. आज मी इथे होळीच्या उत्सवाला सहभागी झालो आणि म्हटलं हे लोकांसमोरही जाण्याची गरज आहे आणि एवढ्या शॉर्ट नोटीसवर तुम्ही बोललात आणि माझ्या प्रश्नांची चांगल्यापैकी उत्तरं दिलीत, त्याच्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. आपण जे काम करत आहात ते ठाण्यातही आणि ठाण्याबरोबर अन्य शहरातही वेगवेगळ्या संस्था, वेगवेगळ्या मंदिरांच्या द्वारे अधिक लोकांपर्यंत पोहोचो आणि त्याच्यामुळे हिंदू समाज जो आता एकत्र आलेला आहे तो अधिक सशक्त आणि अधिक एकत्र हो हीच इच्छा.
एक मला एक 2-3 आठवड्यापूर्वी प्रकाश आंबेडकरांची हे जे काही काशी विश्व विद्वत परिषदेने अशा प्रकारची नवीन स्मृतीचं हे काढलं, त्याचं स्वागत करताना त्यांनी म्हटलं की याच्यामध्ये सर्वांना समान अधिकार मिळाले पाहिजे.
हो,
त्याच्यात सगळ्या गोष्टी काही स्पष्ट झालेल्या नाही, पण त्यांना ते अभिप्रेत आहे. आणि त्यांनी जो त्याच्यात म्हटलंय की एक विद्यापीठ करा आणि मंदिरांमधले जे पुजारी आहे त्यांना त्याच्यातर्फे प्रशिक्षण द्या आणि त्याच्यातनं जे पास झालेले आहेत त्यांना पुजारी म्हणून नियुक्त करा. जे आता केरळमध्ये चाललेलं आहे हे अतिशय स्वागतार्ह गोष्टी आहे. आणि त्यामुळे या हेतूने आणि ज्या गोष्टीने बाबासाहेब आंबेडकर हिंदू समाजापासून बौद्ध धर्मामध्ये गेले, त्याचा जो पाया आहे तो विषमतेचा पायाच या नवीन स्मृतीने नष्ट केला जाणार आहे. अशी एक अतिशय चांगला सशक्त हिंदू समाज या पुढच्या काळात कसा निर्माण होईल याची ही प्रसाद चिन्ह आहेत. आणि म्हणून प्रकाश आंबेडकरांसारख्यांना सुद्धा वाटणं अशा प्रकारे ही अतिशय चांगली गोष्ट आहे. त्यांच्या काही कार्यकर्त्यांना इथल्या मी म्हटलंय की मला भेटायची इच्छा आहे, तेव्हा भेट होईल, बघू.
चालेल, धन्यवाद डॉक्टर, आपण वेळ दिला. पुन्हा लवकरच भेटूया.